हाय सगळ्यांना. तर बघा आज आपल्याकडे केशव आलेला आहे, इथं दाजी येतं आणि आपली कांद्याची खुरपान चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. पण आज विषय काय झाला माहिती आहे का, दुपारनं पाऊसच आला. म्हणजे आज आठ वाजताच आम्ही गेलतो खुरपायला. आज बुधवार आहे, बाजारला जायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही सकाळ लवकर आठ वाजता गेलेलो खुरपायला. दोन वाजता सुट्टी करायची होती, पण पाऊस आला, त्याच्यामुळे सगळा राडा झाला बघा कांद्याचा.
पाऊस आलेला माहिती, मी आलेलो सांग.
हा केशव आला, पण केशव पावसात भिजून आला बघा, सगळा भिजून आलता. आल्या आल्या त्याला
मला काय
पाऊस चालू झाला.
गरम गरम मस्त असा चहा केला.
म्हणली माहितीये का, मला काय म्हणली माहितीये का, तू ये ये भिजत भिजत ये, तुला आल्यावर दाजीचे कपडे देते.
हा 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 दाजींचे कपडे देते म्हणलं, नको काळजी करू.
आणि मी तास झाला आलेलो आणि दाजीचे कपडे हा का दिली बी नाही ती. मी अजून तसा वलाच आहे.
बसा ना.
आता तुझी डेअरी कमी कर की आधी, डेअरी किती, दाजींचे कपडे बसतात का तुला?
ही तर प्रॉपर्टी आहे.
प्रॉपर्टी जपून ठेव. अरे दाजींनी बघ डेअरी किती कमी केली, रोज
<laughs> कुठे
हे काय
व्यायाम करत्यात.
ए आत आत वल्ली आत
हा
नाही ना.
वल्ली
हात वडू नका,
आज ओढत असेल तो इथं.
तक आत वल्ली.
नाही ना.
हा फुगवा बरं अशी. हा बघा बघा
आता बघ बघ.
इथनं पुढं घासतोय.
<laughs> दाजीन फुगवली का नाही?
नाही अशी एकदम रिलॅक्स मध्ये कशी वाटते बघ बरं.
फुगायला गेलो की.
नाही पहिल्यापेक्षा
रोज व्यायाम करते दाजीना, रोज व्यायाम करतेत बघा.
झाली कमी, कमी झाली, झाली कमी जरा.
नाही करते ते.
हा रोज व्यायाम असतो या. तर केशव आला मस्त असा गरमागरम चहा केला मस्त असा.
मला खूप छान वाटलं.
आणि बारामतीला गेलता, पण मला सोडून गेलता.
हा
काल माझ्याकडनं आला नाही, तिकडून तिकडे गेला ना. आता माघारी चाललाय ना घरी पोपळजला.
तुला चल म्हणलं होतं,
कधी चल मला बिगवांच्या पुढे गेल्या म्हणतोय तुला यायचं का?
मग तुला यायचंय का म्हणलं, मी तिथनं माघारी येतो म्हणलं तुला न्यायला.
हा तू म्हणला, पण इथं खुरपान चालू होती, बायका होत्या, सगळेजण होते, त्याच्यामुळे मला पण नसतं जमलं यायला, त्याच्यामुळे म्हणलं राहू दे.
हा मी दुसऱ्या मार्गी गेलो ग, त्याच्यामुळे आलो नाही इकडं.
पण गावातच गेला ना दुसऱ्या मार्गी का व्हायना.
हा गेलो पण गावातनं तुझं घर आहे तीन किलोमीटर वर आहे.
हा दोन आहे, दोन आहे.
तीन आहे. चल बरं मोपाय.
अ किती वा?
चल टेप घेतो मी, चल.
दाजी दाजी चार म्हणा तुम्ही, दाजी तुम्ही चार म्हणा.
टेप मी टेप पण घेतो डायरेक्ट.
नाही टेप घ्या, टेप घ्या आता मोजूनच यायचं किती आहे ती.
दाजी दाजीन चार सांगितलंय.
चार हा.
नाही मोजून यायचं आता किती आहे ती.
बर चालतंय.
नगय राहून दे ताई आता,
नाही मोजूनच यायचं आता. चला
चल.
नको राहून दे.
बरं राहू दे मग, आपला कांदा बघून येऊ, कांदा कसा आलाय कसा नाही ते बघ.
होय आणि झाड लयच आणले तुम्ही.
आणि आता झाडं ना अजून किती आणले ती बघा, चला दाखवते तुम्हाला.
झाड आणलं.
आयुष्यभर
आंब्याची झाडं ना पहिली आपली नारळाची, पेरूची आणि कशा कशाची झाडं. घर लावा की हो, आपल्याला तिकडे जायचं या खाली.
सगळं खरं.
तर नारळाची, चक्कूची, लिंबूनीची सगळी झाडं लावले, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आता अजून आंब्याची झाडं आणलेत बघा, सगळी झाडं सव्वाशे आणलेत. त्याच्यातले आपली पंधरा झाडं आहेत आणि शेजारचं भाऊ येतं ना, आ पंचवीस आहेत.
पंचवीस सांग की, पंधरा म्हणते त्या गावात. पंचवीस सांगायचे असते ते.
मला पण माहिती नाही हो, तुम्ही म्हणलात ना. अयो <laughs> वरण फांदी पल्ली वाळलेली
शपथ ताई तुझ्या टाळक्यातच होते आता. हो
तिकडे पल्ली. बरं झालं मी झाडांकडे आली. तर ही बघा अशी झाड आहे. तर एक झाड आहे ना ही साठ रुपयाला भेटलंय बघा, हे साठ रुपयाला केशव झाड आहे बरं का ही एक.
होय
आणि तो ती झाड आणलेली ना तीनशे रुपयाला एक झाड आणलं या. मग ही परवडली असती का नाही, कारण ही ना दाजींनी डायरेक्ट नर्सरीतून तिथून जाऊन आणले ती, तर
हाय त्या किमती.
कळस मधनं आणले तर
कळस मधनं आणलेत बघा ही झाडं.
होय
तर
ते झाड ते आपण ते आंध्रावाले ना,
दाजी लय आणले ते झाड. हे कुठं लावणार एवढी झाड?
हे आपले नाही तेवढे, आपले
आपली नाही तर
किती ते?
थोडे इथं.
सगळी
हे सगळे सव्वाशे झाड आहेत.
हा
तरी जोडीदाराला जोडीदाराला लावायचे, आंब्याची बाग करायची इथं.
त्यांची शंभर आहेत,
होय.
हम्म, आपले हे थोडे इथं.
बाकीचे आपले आहेत.
हम्म लय झाड राव. हे मी म्हणलं ह्याला तर लय रान आता.
तर आता सगळा बगीचाच करायचा आहे बघा समोर.
हा.
आपली लेकरं बाळा सगळी, केशवची, माधवची, सोमाची, पांडूची सगळी आणि माझी माझी काय आता मोठी झाले तर हा नात हा माझी नातवंड आणि ह्यांची लेकरं.
नातवांड नातवांड. हा
तुमची पण नातवंडच होणार आहेत का आरती?
हा नातवांड.
हा माझी नातवंड म्हणल्यावरती.
हा मग हेच की नातवांड म्हणलं ग.
तर अरे अजून लगीन तरी होऊ दे की.
बसू का झोक्यावर?
हा नको तुटन फांदी.
हाय का माझा असलंच आहे.
तर लगा
आयुष्य पोत आहे. सीताफळ तर लय लागले ती हो.
हा मग सीताफळ यायला लागलेत आता.
हम्म सीताफळ लागलं पण
पण विषय काय करायचा आता माहितीये का, आंब्याची झाडं भरपूर आहेत आणि ह्या साईडला लावलेत ना, तर ह्याच लेवलने आता लावायचेत.
हा
तर ह्या साईडने ही सीताफळ एक साईड अशी छाटून काढायची.
आयला ताई काय एक नंबर दिसणार आहे हे झाडे आल्यावर.
आ
मोठे
हा ना, त्याच्यामुळेच म्हणलं सगळी
ए निस्त दाजी दाजी निस्ती ही तर बास टाकूनच बसायचं.
आर नाही नाही टेबल
उन्हाळ्याच्या सुट्टीत सगळी लेकरं आली ना.
हा
टेबल खुर्ची
हा
टेबल खुर्ची आणि टेबलावर बाटली आणि गलास काचाचा.
<laughs>
आंब्याच्या सावलीला
हा आणि इकडून म्हणायचं ए शेंगदाणा आण भाजलेलं, त्याला मिठातलं आण.
होय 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 काय हाय होय अजून बघितलं का कस काय
उकडा
हा आणि हे
चाललंय या? हा
मिठाचं मिठाचं
आण काय ते सुक
झाड अजून एवढीशीच आहेत तवरच इथं काय काय करायचं ती, आणि फळं कोण खाणार आहे ती, लेकरांची अजून लग्न व्हायच्या शंभूचं स्वीटीचं तवरच.
ते सुक सुक झालंय का ग मास?
ए गप्प नाही झालं.
काय सुक मास आण चल.
श्रावण महिना या उपवास धरल्यात, महिना पाळलेला आहे.
नाही झाड मोठे झाले मस्त दिसणार आहे बघा.
हो आयो याला फुलं आलं या. हो क्या चेनी गुलाबाला कसलं भारी फुलं आलंय.
होय केशव, झाड मोठे झाले भारी वाटणार आहे तिथं
मिरची हो वांगी ही पण आली चांगली
नाही नाही लय भारी दिसणार आहे बघा तुम्ही.
सगळी नारळाची ही.
घरापासून शो.
आणि इकडून आहे ना, इकडून पण ही आंब्याची लावायची बघ
आणि ह्याला आहे ना तसले हे केलं का नाही कंपाऊंड.
कंपाऊंड जाळीचं.
नाही नाही काय काय हा हा
हा सांगतो एकच नंबर दिसणार आहे. ही बगीचा निसत्या नातखोळाच दिसणार आहे.
बरं आपल्याला तिकडं जायचं
एवढे झाड खुले
फक्त शहरांना
होतं कांदा बघायला.
खुली ठेवायची.
सांभाळा शहरांना.
नाही ना शहरात आहेत आपल्याकडे.
शेळ्या आपल्यात कुठे आहेत तेव्हा?
हा दुसऱ्याच्या खायना कोणाच्या खायना.
दुसऱ्यांच्याच येतात बाबा, आपल्या तर नाही, पण दुसऱ्यांच्या शेळ्या उपजार येऊन द्यायना झाड आणि फळं.
हे ते आंध्रावाल्या लोकांकडून घेतलेलं आहे हे तीनशे रुपयाला झाड पडलं हे.
तीनशे रुपयाला एक झाड घेतलंय म्हण,
नाही नाही
आणि आपल्यात कसली भारी ती साठ रुपयाला कसलं भारी झाड आणलेलं या, आणि तीनशे रुपयाला आणलंय दाजींनी.
अगं असून दे ताई, ह्यात काहीतरी असन ना वेगळं काहीतरी, त्याच्यामुळे
हम्म हम्म
नाही तेवढ्याच वेळात फळ येतंय म्हणले दाजी.
तर के होय आणि होय
हा चल कांद्याकडं. आणि नारळाची झाड तर मला वाटतंय काढूनच टाकावं आणि ह्याच्या जागेवर दुसरी लावावं आता.
ही चालू काढायची आणि दुसरी लावायची.
नाही नाही आहे का
आ पण त्याचं फळ कधी खाल्लंय का? येतात का नीट नाटके?
ती ना नारळ दाव की किती नारळ आहेत हं?
बरं चला आधी कांदा कांदा बघून येऊ चला.
किती नारळ आहेत त्याला? हे केशव किती नारळ आहेत बघा.
हा लय येत
हाय तर लय तर
केशव. आता आपण नारळ पाडू माघारी आल्यावर.
नको मला.
का आवडत नाही तुला? पण त्याला लय आवडते. त्या दिवशी त्याला दोन नारळ काढून
पांडू उद्या
हो घे ती पाण्यात
दिली.
उद्या पांडू यायचा आहे ना.
नारळ दोन नारळ दे पा केशवला.
हा तात्या नाही यायचा उद्या ना वर्ष श्राद्ध आहे बघा आमच्या सासूचं म्हणजे दाजींच्या चुलतीचं.
केशवला ते दोन नारळ दे पाडून.
तर वर्ष श्राद्धाला केशव पण येणार आहे, आपा पण येणार आहे इथं. तात्या काम नसलं तर येणार आहे.
ए ए येणार आहे का नाही ती माझ्या ताब्यात आहे.
या
तू डायरेक्टच येणार आहे म्हणून सांगते म्हणजे, हा तू डायरेक्टच म्हणजे माझा विचार काय हाय काय नाही.
यावंच लागन ताब्यात आहे म्हणजे काय, बावड्याला बावड्याला आणि तात्याला काम असलं तर नाही तर यायची, नसलं काम तर येत्या, नाही तर आपा येणार आहे, तर शंभू पण येणार आहे. तर उद्या वर्ष श्राद्ध आहे बघा, त्याच्यामुळं खुरपाणीची ह्या जी म्हणलं उरकून घ्यावं, कारण पंचमी पण आली आणि सणसूद हे सगळंच आले, रक्षाबंधन ही.
हे दाखवू नको, हे दाखवू नको.
हा आणि किती खुरपान झाले ना आपलं ते आता तुम्हाला मी दाखवते बघा.
खुरपण आलंय म्हणजे लागा तुम्ही कांद्यात चांगलंच गवत आणलंय की,
आ अरे गवतच लय आलं या, काय सांगायचंय तुला.
हा?
बघ की ही बघा, ही बघा, ही कांदा आहे आपला,
चांगलं गवत आणलंय कांद्यात.
औषध मारलं होतं.
बघितलं का? ही कांदा एवढं सगळं खुरपायचं झालं आणि ह्या साईडचं खुरपायचं राहिलं. ही गवत बघितलं किती लय वैताग आला ही खुरपून खुरपून, पातीच उरकणात आणि त्याच्यात आज पावसाने घोटाळा केला. खुरपत होतो आम्ही चांगलं तर पाऊस आला, पाऊस आल्यामुळं
चांगलं खुरपत होते तेवढ्यात केशव आला.
केशव नाही तू नंतर आला, पाऊस आधी आलाय.
मग हा हा असं होय, मी म्हणलं तिसरंच चांग
हा पावसाने घोटाळा केला आणि सगळ्या बायका मग घरी गेल्या, आई पण घरी गेल्या. आज बाजार आहे ना, बुधवार आहे, त्याच्यामुळे म्हणल्या जाते मी. दोन तीन दिवस झाले इथंच होत्या बघा मुक्कामाला. तर सकाळ सकाळ मी आई उरकून खुरपायचो, बायका येऊस तर आमचं बरंच व्हायचं खुरपायचं. आणि कांदा कसं काय दिसतोय केशव सांग एकदा.
नाही नाही कांदा मस्त आलाय, चांगला आलाय कांदा.
हा चांगला आहे ना, म्हणजे पातळ ही वाटत नाही ना काय?
नाही नाही नाही
कारण कोण कोण काय म्हणते माहितीये का, लय पातळ झालाय, पण जेवढा पातळ कांदा असेल ना तेवढा चांगला येतो आणि पोसतो.
तेवढा मोठा होणार.
तर मी तुम्हाला कांदा नीट जवळनं दाखवते आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवला होता. तर इकडं बघा, हा ही दोघं जण थांबली तिकडं, जांभळे इकडं.
जांभळ आहे का दाजी? हा जांभळ. गेले नारळ झालेत ना,
ही बघा, ही कांदा आपला,
ते आतल्या पोटाने पाच सहा झाडं लावून देतो इथे.
ही बघितलं का, ही असा कांदा आहे बघा.
पाच चार लावले
तर ही पातळ आहे का दाट आहे नक्की सांगा मला कमेंट करून, आणि चांगला आलाय का नाही ती पण सांगा. तर ही कांदा ना असा पिरून केलेला आम्ही, असा फेकून पण नाही केला.
पलीकडे
आणि काय म्हणतात, कसा कसा म्हणतात फेकून आणि कसा करतात, तर असं रवून करतात, एक एक रोप डुबून करतात, तसा पण नाही केला. ही डायरेक्ट पेरलेला कांदा या. आणि नंतरच्या वेळेस दाजी म्हणतात असा रोपं तयार करायची, रोपं तयार करून मग त्यांना अशी सऱ्यांनी लावायची, तसा कांदा करायचा म्हणतात. हा
काय ना
काहीतरी म्हणलं मला, काहीतरी ना तोंडात पुटपुट करतात बघा माझ्याबद्दल काहीतरी केशवला.
तुझं काय सध्या नाही, तुझं कौतुक चालू आहे ताई,
तुझं नाही, आमचा विषय चालला होता, आमचा आमचा दोघाचा चालला होता विषय.
हा काय काय तुमच्या दोघांचं काय चाललं होता,
तुझं कौतुक चालू आहे, कौतुक.
हा
काय कौतुक चालू या?
म्हणलं ताईने किती काळजी पोटी तुम्हाला सांगतो, सगळं खुरपून घेते, सगळं पुढं
नाही नाही खुरपून घेते आबाद ते. हा आबाद
अयो पहाटो लवकर उठती या, डबा करून देते गावात नानांना डबा करून देते, स्वीटीला डबा करून देते.
होऊन केलं ताईने.
मी ना येतोय खुरपायला लवकर, संध्याकाळी सहा वाजता खुरपतोय, बायका गेल्या तरी आम्ही दोघी जण खुरपतोय.
आबाळ आलाय बघ, पाऊस येणार आहे.
त्याच्यामुळं तर इतकं झालंय बघा खुरपान, नाही तर झालं नव नसतं. आज चार दिवस झालं खुरपतोय.
ए ताई, ताई पाऊस लय यायला लागलाय आता.
अयो या नाही लागला हो का आभाळ कसलं आलो आयुष्य पोत केशव.
अरे आबाळ आले. चल चला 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 चला, मला
ए चला घरी, चला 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 चला.
चल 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 चल.
जाऊन दे, मला जाऊन दे.
का माझ्याबद्दल काय म्हणत होता सांगा आधी. नाही नाही काय काय
सांगितलं की तुझं, अग तुझं कौतुक केलं म्हणलं, ताई पुढं होऊन किती भारी खुरापलंय, किती काय काय केलंय.
बाटली तो त्या साईडला बाटली राहिली या.
बाटलीचं नको, जाऊन दे, मारते पिशवी जा.
आय ते पन्नास रुपयाची एक बाटली या, घेऊन जाईन कुणी पण.
कोण नेतय तवा?
हा
रानात कोण यायला लागलं काय?
आपल्याच रानातलं कोण नेतय?
बरं असू द्या, राहू द्या, मी नंतर येऊन बाटली घेऊन जाते. तर आता हे ना चार वापर राहिल्यात आणि तिकडं अर्धा अर्ध चार वापर राहिलेत बघा.
म्हणजे मोत्या मोत्या महागत आलाय
तर मोत्या कुठे या? मोत्या मोत्या नाही, ती मोंटी आई.
मोंटी.
मोठ्या
मोंट्याने सकाळपासून या लावल्या, अंगावरच उड्या मारतो या.
मोठ्यान जोक्यान
गावात ना आलाय बघा आज, ती गावात असतो, गावातल्या घरी आपल्या.
लय तीन मांजर एक दुसरीकडे कुठे गेलं काय काय
हो हो कुत्र कुत्र त्याला दिसलं कसला पळत चाललाय.
तेव्हा मग त्याला हे करणार लय.
हा तर चला असू द्या, आता केशव जाणार आहे घरी बघा, कारण घरी लेकरं ही सगळे आहेत त्याच्यामुळं आम्ही व्हिडिओला करते आता इथं चेंडा आणि उरकून आम्ही पण जातो आता बाजारला.
झाली का? आठ दहा झाली का? झालं का तुझं?
पाऊस पण अय केशव आबाळ लय आलोय, बाजार कसा करायचा व
हा
बाजार उघडन ना, उघडन ना
बाजार?
उघडन की पाऊस. माझा चेहराच वेगळा दिसायला लागला ह्या
बाजार करो सर, उघडन जरा.
ई काय फोडी आली तुला कसली काय माहिती, कमी आली पण आता हे असं एवढं असं टिमकुड आल्यावर दिसायला लागलं या.
पुटकळीमुळं. सुजल्याने दिसतंय तोंडच आहे ना.
तर इथं वारुळे बघा, उद्या भावाचा उपास आहे या, ह्या भावांचा उपास धरायच्यात उद्या.
होय लोका.
इथं वारुळे काय झालं?
अयो छातीत हे तर हाणलं तो, दुखायला लागलं की.
<laughs> इथं इथं छाती असते. इथं वारुळाला गेल्या वर्षी इथं चालते बघा, ते असं उंच होतं पण ते ट्रॅक्टर आला आणि ट्रॅक्टर त्याच्यावरनं गेला, त्याच्यामुळे ते वरचं सगळं असं खाली जा.
ताई नारळ आलेत ला काही झाड काढ नको नको ताई दाजी ताईकडे ध्यान ठेवा ताई, नाही तर एखाद दिवशी तुम्हाला सांगतोय नारळ काडी
हा? उपटून
अयो
फिडी ना.
उपटूनच काढून.
मीच तोडायची बाई.
हा नारळ कडे ध्यान ठेवा गडे.
नाही सीताफळ कसली आले ती हो, किती आले ती, लय
अरे आपण
सीताफळ लय आले तिला का ताई.
सीताफळ आले ती बर का. हा पाऊस आभाळ लय आलंय, खुरपाणीचा चांगला
पाऊस येत असतो बघ तिथे चांगला.
पाऊस पण येणार इथं वरनं पुढं पुढं निघतोय.
घोटाळा करतोय पण असू दे आता, कारण दोन तीन दिवस नाही खुरपायचं, कारण उद्या वर्ष श्राद्ध, परवा दिवशी पंचमी आणि नंतर ना मग डायरेक्ट शुक शनिवारीच खुरपायचंय, तवर येईन वापसा.
हा असं त्याच्या मागे मागे येईल की पण पाऊस.
तर चला आम्ही रानात जाऊन फिरून माघारी आलो. तर आता व्हिडिओला करते इथं चेंड. केशव पण चाललाय, आम्ही पण जातो बाजारला.
तर चला मित्रांनो, आता मी पण निघतो.
Bye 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 करावं.
Bye bye बाय करा.
Bye bye.